मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आमच्याकडे बोलाईचे स्वच्छ, ताजे आणि खात्रीशीर मटण याबरोबरच गावरान चिकन मिळेल. शेतकरी ते थेट ग्राहक. दर 650 रुपये प्रति किलो. उत्तम दर्जाचे फ्रेश फक्त बोलाई मटण. स्वच्छ, पूर्ण वाढ झालेले, आरोग्यास लाभदायक असणारे रुचकर बोलाईचे मटण. आमच्याकडे यात्रा, पार्टी व इतर कार्यक्रमांसाठी जिवंत बकरे योग्य दरात मिळतील. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत. पत्ता: ब्रह्मचैतन्य रसवंती गृह, शेरीचीवाडी, बिदाल, तालुका माण.
सातारा जिल्ह्याची अर्थवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दहिवडी तालुका माण येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या स्वीकृत संचालकपदी आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनिया जयकुमार गोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. संस्थेची पंचवार्षिक निवडणूक झाली होती. या निवडणुकीत आमदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली सर्व 13 संचालक निवडून आले होते आणि त्यानंतर दोन स्वीकृत संचालकांपैकी संजय गांधी यांची या अगोदर निवड झाली होती. संचालकाच्या मासिक मीटिंगमध्ये सोनिया गोरे यांची एकमुखाने बिनविरोध स्वीकृत संचालिका म्हणून निवड करण्यात आली. या निवडीबद्दल आमदार जयकुमार गोरे, संस्थेचे chairman Arun Gore, vice chairman Mamusheth Virkar, संचालक अर्जुन काळे, संजय गांधी यांच्यासह सर्व संचालक, सरव्यवस्थापक रणजित पोळ, उपव्यवस्थापक महादेव गोंजारी आणि सर्व कर्मचारी, सभासद, विविध सहकारी पतसंस्थाचे चेअरमन आणि मान्यवर यांनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.